क्रेडाई बार्शी आयोजित क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस दिनांक सात आठ नऊ फेब्रुवारी भगवंत मैदान येथे क्रेडाई बार्शीतर्फे आपण आयोजित करत आहोत. तर या अ, क्रेडाई बार्शीचे प्रोजेक्ट चेअरमन आपलं काळे साहेब अ, पुढील प्रोजेक्टबद्दल माहिती देतील.
नमस्कार, मी इंजिनियर अमर काळे. या एक्सपोसाठी प्रोजेक्ट चेअरमन म्हणून मी अ, काम बघतोय. क्रेडाई बार्शी आणि रिव्हर नेस्ट पुणे आयोजित प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस आणि कन्स्ट्रो असा एक संयुक्त अ, उपक्रम क्रेडाई बार्शी प्रथमच बार्शी येथे आयोजित करत आहे. यापूर्वी मी लायन्समध्ये असताना घेतला होता हा प्रोजेक्ट, पण क्रेडाईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात तो नव्हता आणि बार्शीसाठी हा प्रोजेक्ट फर्स्ट टाइम घेऊन येतो आहे. सात आठ नऊ फेब्रुवारी भगवंत मैदान येथे सकाळी अकरा ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत हा तीन दिवस कार्यक्रम राहणार आहे. दिनांक सात तारखेला, सात फेब्रुवारीला याचं आम्ही रितसर उद्घाटन ठेवलेलं आहे. या उद्घाटन उद्घाटनसाठी जे उद्घाटक आहेत ते आपले माननीय आमदार दिलीपरावजी सोपे साहेब असणार आहेत आणि प्रमुख उपस्थिती एक सिनेस्टार आहे संतोष, आता आईबाप रिटायर होते अशी एक टी व्हीवर एक मालिका चालू आहे, त्या मालिकामधली एक मराठी तारका आहे प्रतीक्षा जाधव, ह्या उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे एस पी साहेब, त्यानंतर बार्शीचे मुख्याधिकारी, असा हा भरगच्च कार्यक्रम आम्ही सात तारखेला घेत आहोत. या एक्सपोचा मुख्य उद्देश घ्यायचं कारण असं की बार्शी तुम्हाला माहिती आहे की अंडर डेव्हलपमेंट आहे आणि गेल्या पाच वर्षात बार्शीची जी वाढ आहे, मग ते हॉस्पिटल असो किंवा शैक्षणिक असो किंवा पाण्याच्या बाबतीत, त्यामुळं बऱ्याचशा आसपासचे लोक बार्शीत स्थायिक होऊ पाहतात. यामुळं प्लॉटिंग म्हणा किंवा स्कीम यासाठी बरेच जण बरेच जण हुडकत असतात, म्हणजे की आपल्याला योग्य ठिकाणी योग्य दरात प्रॉपर्टी मिळायला पाहिजे किंवा घर मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही हा उपक्रम घेत आहोत की एका छताखाली, मुख्य उद्देश असा आहे की एका छताखाली सर् सर्वांना हे उपलब्ध व्हावे किंवा बांधकाम करत असताना कुठले साहित्य किंवा नवीन मार्केटमध्ये काय आलेलं आहे किंवा योग्य दरात कसं मिळेल हे याची माहिती साधारणतः छप्पन स्टॉल बार्शी, सोलापूर, पुणे इथून ह्या एक्सपोमध्ये सहभागी होणार आहे.
धाराशिवमधून सुद्धा येणार आहेत. हा असा भरगच्च कार्यक्रम तीन दिवस राहणार आहे. तरी मी सर्व क्रेडाई मेंबर्सतर्फे आवाहन करतो की याचा सर्वांनी लाभ घ्यावा, सर्वांनी भेट द्यावी आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत करावी. याच कार्यक्रमामध्ये आम्ही काही उपक्रम घेतलेले आहेत. त्या उपक्रमाबाबत मी अमित इंगोले यांना मी विनंती करतो की त्यांनी ते आपल्याला थोडक्यात सांगावे.
नमस्कार. अ, तर आत्ताच आमच्या प्रोजेक्ट चेअरमॅननी सांगितलं की आपण किती स्टॉल घेतले आहेत आणि याचा उद्देश काय. तर त्याचप्रमाणे अ, क्रीडाई बार्शी म्हणजे ही एक बिल्डर संघटना आहे. त्यामध्ये आर्किटेक्ट, इंजिनियर आणि इंटिरियर डिझायनर आणि कॉन्ट्रॅक्टर या सर्वांची ही एक संघटना असून कंबाईन बार्शी शहरासाठी आणि इथल्या आसपासच्या एरियासाठी काहीतरी अ, इथले विद्यार्थी, इथले गवंडी, बांधकाम, लेबर, इंजिनियर या सर्वांसाठी आपण एक वेगळा अनोखा उपक्रम केला आहे. त्याच्यामध्ये काय केलं आहे, eco friendly houses, self sustainable houses ही एक कॉन्सेप्ट आहे, जी म्हणजे अ, निसर्ग वाचवण्यासाठी उपयोगात ठरणारी पद्धत आणि त्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण घराची संरचना कशी असावी आणि काय करायला पाहिजे, त्याला मटेरियल कुठलं यूज केलं पाहिजे, कमी कमी पैशात जास्तीत जास्त युटिलायझेशन कसं दिलं पाहिजे आणि जे लोकल भागात मिळतं त्या अ, उपलब्धतेवर कन्स्ट्रक्शन कॉस्ट कशी कमी करून लोकांना अ, सुविधा मिळतील ह्या गोष्टींमध्ये शिकवलं जाणार आहे. मग या रिलेटेड आपण अ, इथल्या विद्यार्थ्यांसाठी आपण वेगवेगळे वर्कशॉप ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये आर्चेस आर्चेस हा एक कन्स्ट्रक्शनमधला एक महत्त्वाचा पार्ट आहे. सर्वांनी पाहिलं की पहिले जे इंग्रजांचे इथले ब्रिज होते आपल्या इथले बार्शीतले, मग कन्स्ट्रक्शन बघितलं असं तर त्यांना आर्चेस असायचे, ते कुठलेही आर सी सी स्ट्रक्चर नसायचं, त्याला राऊंड शेपमध्ये ब्रिजेस होते दगडी आणि ते आज तागायत अजून सुद्धा स्टेबल आहेत. तर ती जी कॉन्सेप्ट आहे ती आता आपण ब्रिकमध्ये कशी करायची याचं वर्कशॉप म्हणजे इथं आम्ही एक तारखेपासून सात तारखेपर्यंत अ, वेगवेगळे आर्चेस तयार करून ते लोकांना एक्झिबिशनसाठी ठेवणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांना मॉडेल मेकिंग म्हणजे त्यामध्ये काय असणार आहे की आर्चेस कसे बनवायचे हे विद्यार्थ्यांना अवेअरनेस असावं, आर्किटेक्चरचं नॉलेज असावं, बांधकाम क्षेत्राचं मुलांना त्याचं माहिती मिळावी, त्यांच्यामध्ये आवड निर्माण व्हावी, म्हणून त्यांच्यासाठी आपण काय केले की स्पर्धा ठेवली आहे की तुम्ही या इथं, आम्ही तुम्हाला मटेरियल सप्लाय करू आणि त्याला ट्रेनिंग पण देऊ. मग त्यासाठी आपल्याला एक्स एक्सपर्टीज पण लागणार होते. तर सांगलीचे प्रवीण माळी सर ह्या विषयावर खूप दिवसापासून अभ्यास करतात आणि त्या क्षेत्रात कामही करतात, तर ते आपल्याला तिथं मार्गदर्शन करणार आहेत. त्याचनंतर जिओडेसिक डोम म्हणजे हाफ राऊंड डोम असतो, तो एक कॉन्सेप्ट आहे. त्या कॉन्सेप्टवर आपल्याला सोलापूरचे आर्किटेक्ट गिरीश कुलकर्णी हे मार्गदर्शन करायला येणार आहे. तर त्यांचंही वर्क एक तासाचं वर्कशॉप असणार आहे आणि लेक्चर असणार आहे. तर असे दोन फॅकल्टी आपल्याला लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण काय केलं की तिसरी एक कॉम्पिटिशन की आर्चेस, की बाबा तुम्ही फिरत असताना तुम्हाला कुठं दिसतात, जुने कन्स्ट्रक्शन कुठं दिसतात, कुठं नवीन असे कॉन्सेप्ट दिसतात, तर त्याचे तुम्ही फोटो काढा किंवा स्केचेस काढा आणि त्या स्केचेस आम्हाला पाठवा, आम्ही त्याचं इथं प्रदर्शन ठेवू. आणि या प्रदर्शनाला आपण काय केलंय की प्राइजेस ठेवल्यात, एक दोन तीन आणि ट्रॉफी. या गोष्टी आपण इथं स्पर्धेच्या रूपात विद्यार्थी, पालक, आमचे लेबर, कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर यांचा अवेअरनेस वाढावं, यांना माहिती मिळावी यासाठी आम्ही या गोष्टी पण यावेळेस इंट्रोड्यूस केलेल्या आहेत. म्हणजे ना की क्रेडाई फक्त प्लॉट डेव्हलप करायचे आणि विकायचे आणि पैसे कमवायचे हा कॉन्सेप्ट नाही, तर त्याच्याबद्दल सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या गोष्टींचं पण ज्ञान सर्व स्तरात प्रत्येकाला मिळावं यासाठी पण ह्या गोष्टी आम्ही यासोबतच केलेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना पण याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं असणार आहे. आमच्या क्षेत्रातील लेबर असतील त्यांनाही शिकण्यासारखं आहे. त्याचबरोबर इंजिनियर असतील, आर्किटेक्ट असतील, इंटेरियर असतील यांना शिकायचं, प्लस मटेरियलचे जे काही स्टॉल आम्ही ठेवले आहेत त्याच्यामध्ये त्याची माहितीही मिळणार आहे. आणि जे लोक घरासाठी इंटरेस्टेड आहेत त्यांना माहिती एकाच ठिकाणी एकाच प्लॅटफॉर्ममध्ये सर्व बार्शीतले प्लॉट्स आपल्याला माहिती मिळणार आहे. तर हा असा पूर्ण कॉन्सेप्ट आम्ही येणाऱ्या सात आठ नऊ या तारखेला राबवत आहोत. तर याची सर्वांनी भरभरून प्रसिद्धी पण करावी आणि जनसामान्यापर्यंत याची माहिती पोहोचवावी अशी आम्ही सर्व क्रेडाई मेंबर्सतर्फे तुमच्याकडे अपेक्षा ठेवतो आणि आम्हाला यामध्ये प्रसिद्धी द्यावी अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. अ, बार्शी वाढते, बार्शी बदलते, बार्शीचा वि विकास खूप झपाट्याने होत आहे आणि बार्शीमध्ये गुंतवणूक करण्याची ही एक खूप मोठी संधी बार्शी व बार्शीकरांना व बार्शी अ, बार्शीच्या परिसरातील अ, ग्राहकांना ही संधी बार्शी क्रेडाईने आपल्यासमोर आपल्याला दिली आहे. तरी सर्व बार्शी व बार्शी परिसर अ, परिसरातील ग्राहकांनी अ, आपल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपो यांना व्हिजिट देऊन आपले गुंतवणुकीचे अ, आणखीन एक सांगायचं म्हणलं तर आपले छप्पन स्टॉल होते आणि स्पॉन्सर होते, सर्व स्पॉन्सर आम्हाला मिळालेले आहेत. छप्पन स्टॉल आपले बुक झालेले आहेत. एवढा चांगला प्रतिसाद प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे, तर त्यांचे आभार मानतो. आणि आम्ही अ, अजूनही आठ स्टॉल आपण वाढवतो आहे. अ- अत्यंत चांगला प्र प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद करतो. त्यामध्ये मुख्य टायटल स्पॉन्सर पुण्याचे आपले रिव्हर नेस्ट जाधव साहेब हे आहेत. त्याच्यानंतर भगवान टाईल्स, चांदमल ज्वेलर्स, यांनी आपल्याला प्लॅटिनम स्पॉन्सरशिप दिलेली आहे. तसे आपले चार गोल्ड स्पॉन्सर होते, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि सर्व पत्रकार बांधवांना एकच सांगतो की हा खूप भव्य प्रॉपर्टी एक्सपो मेळावा आहे. तरी तरी सर्वांनी त्यांचा त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
काय प्रश्न असतील? काय प्रश्न असतील?
स्टॉलचे कसे स्टॉल असतात कसे?
स्टॉलचं स्वरूप काय असणार आहे?
हा.
स्टॉलमध्ये काय उपलब्ध असणार आहे?
स्टॉलमध्ये महत्वाचं प्रॉपर्टी असून तुमची या प्रॉपर्टीमध्ये आसपासचे लेआउट, त्यानंतर कोणाचे स्कीम्स आहेत बिल्डर लोकांचे, त्यानंतर काही बँकेचे स्टॉल्स आहेत, बँक फायनान्स आणि कन्स्ट्रक्शन रिलेटेड म्हणजे बांधकाम साहित्याशी जी निगडीत सर्व गोष्टी,
बिल्डिंग मध्ये
सर्व बिल्डिंग मटेरियल असो किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असतो, म्हणजे घरासाठी लागणारे. आणि शिवाय अमितनी सांगितल्याप्रमाणे काही स्टॉल्स असे आहेत की काही कॉम्पिटिशन आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांना आजकाल आर्किटेक्ट किंवा इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून त्यांना ह्या एक्सपोमध्ये सहभाग आपण यावेळेस पहिल्यांदाच घेत आहोत. आणि त्यामध्ये काही स्टॉलधारकांसाठी पण आम्ही प्रोत्साहन बक्षिसं ठेवलेले आहेत, किंवा बेस्ट स्टॉल ज्याचं प्रेझेंटेशन चांगलं आहे, ज्याच्याकडे बुकिंग जास्त आहे, असे तीन बक्षिसं आम्ही त्यांना देणार आहोत. शिवाय प्रत्येक स्टॉलधारकाला पार्टिसिपेट म्हणून एक सर्टिफिकेट पण देणार. आणि नंतर नऊ तारखेला याचं आपण क्लोजिंग ठेवतो आहोत आणि त्या दिवशी हा सगळा असा कार्यक्रम.
क्लोजिंग फूड फूड
क्लोज क्लोजिंग पण साधारणतः पाच पाच वाजता नऊ तारखेला माननीय आमदार राजूभाऊ राऊत साहेब यांच्या हस्ते आपण क्लोजिंग सेरेमनी ठेवत आहोत. काही फूड स्टॉल्स आहेत, निलेशने सांगितलं, फूड स्टॉल्स पण आत आम्ही सगळ्यांच्या सोयीसाठी ठेवलेले आहेत. असा हा एक भरगच्च कार्यक्रम, उपक्रम म्हणा आपल्या माध्यमातून. आणि आपल्याला पण सर्वांना विनंती आहे की आपण पण सर्व सर्वजण या, तुम्हाला पण एखादी प्रॉपर्टी जर तिथं वाटली, योग्य वाटली तर घ्या आणि शंभर टक्के त्याचं सोनं म्हणजे संधीचं सोनं करा, असं आम्ही क्रेडाईतर्फे, अध्यक्षांतर्फे, आमचे सगळे मेंबर्सतर्फे पत्रकार लोकांना, पत्रकार बंधूंना आम्ही आवाहन करतो, विनंती करतो. आणि तुमच्यामार्फत सर्व बार्शीकरांना आणि आसपासच्या लोकांना तुम्ही पण आवाहन करा अशी मी विनंती करतो.
तर बार्शीत एवढं बांधकाम मटेरियल स्टँडर्ड मिळत नाही का? लोक खरेदीसाठी पुणे लातूर काय चॉईस करायचं नाही.
बांधकामचे सर्व साहित्य बार्शीत मिळतात. मी आता इंजिनियर पण आहे, मी आर्किटेक्चरल काम करतो, इंटिरियरचे तुम्हाला काही काय मिळत नाही असं सांगा, बार्शीत सगळं मिळून मिळालं म्हणजे एखादी गोष्ट, पण चॉईस प्रत्येकाच्या ठिकाणी असते.
तेवढा स्पष्ट दिसत नाही.
आता बार्शीत जरी थिएटर असेल तर बा सोलापूरला पण बघायला जातात, पण असं म्हणता येत नाही की बार्शीत काय थिएटर नाही आहे. किंवा बार्शीत जरी डॉक्टर असेल तर पुण्या मुंबईला पण डॉक्टर दाखवायला जातातच. तसंच प्रकार बांधकामा बाबतीत आहे, ज्याची ज्याची ऐपतीप्रमाणे त्याच्या जे अफोर्डेबलनेस, की आज बार्शीमध्ये समजा टाईल्सचं जर रेंज बघायला गेले तुम्ही तर एक खूप झालं तर सत्तर ऐंशी रुपये, पण एखाद्याला बसवायची भारी टाईल्स दोनशे रुपये वाली तर ती बार्शीत उपलब्ध होत नाही. किंवा त्याला बघायचं जर झालं त्याचं जे आउटलेट असतं हे मोठ्या सिटीत आहे, कारण आपल्या इथे तेवढे अफोर्डेबल ग्राहक नसल्यामुळे तेवढं तो त्याचा आउटलेट करू शकत. हे टाईल्सचं झालं, लाईट्सचं तसंच आहे, म्हणजे जी फिनिशिंग आयटम्स आहे. बाकी वाळू, खडी, दगड, स्टील, सिमेंट ह्यामध्ये काहीच ऑप्शन नसतोच. किती जरी करोडपतीचा बंगला जरी असेल तर ते इथपर्यंत तर फिक्स आहे, प्लॅस्टरिंगपर्यंत सगळे ॲक्टिव्हिटीज फिक्स आहे. राहिला विषय फिनिशिंगचा, त्या फिनिशिंगसाठी मार्केटमध्ये प्रचंड ऑप्शन्स अवेलेबल आहेत, ज्या त्या आर्किटेक्टप्रमाणे, इंजिनियरप्रमाणे किंवा त्या ग्राहकाच्या डिमांडप्रमाणे तो त्याचे ऑप्शन्स बघतो आणि तो ऑप्शन त्या शहरात चांगला वाटतो म्हणून तो तिथे घेतो. पण असं नाही की ती बार्शीत मिळत नाही, आपल्या बार्शीत सर्व सगळं मिळतं जे घराला लागतं ते.
मी विषय काढला म्हणून बोलतो की पूर्वी ज्यावेळेस बांधकाम व्हायची ती माती मिश्रित वाळू यायची, ती वाळू दोन वापरायची बांधकाम. आज जी डस्ट येते, आज जी सँड आहे त्याच्यामध्ये डस्टचं प्रमाण अधिक आहे, त्याच्यामुळे त्या क्रश सँडमुळं काय बांधकामाला धोके होऊ शकतात.
क्रशन क्रशन
शंभर टक्के तुमचा प्रश्न योग्य संतोषजी, पण वाळूच असं झालंय की ग्रीन बिल्डिंग खाली लवादाने आपले जे लवाद आहेत त्यांनी वाळूवर सगळे बॅन आणलेले आहे, त्यामुळे वाळू तर उपलब्ध बिलकुल नाही.
हरित लवाद.
तर घरं तर बांधले पाहिजेत, प्रत्येकाचे घर ही तर बेसिक नीड आहे. यामध्ये एम सँड, पी सँड आणि क्रश सँड हे तीन पर्याय आहेत. आम्ही काय करतो की एम सँड हे आम्ही R C C D R C C फ्रेमसाठी वापरतो, फक्त त्याच्यामध्ये क्रश सँड वापरत नाही. एम सँड हे कृत्रिम वाळू थोडक्यात त्याच्यामध्ये, आणि त्याचं मिक्स डिझाईन करून घेतो. म्हणजे जे सिमेंट वापरणार, खडी वापरणार, त्याचं मिक्स डिझाईनला जे तुम्हाला स्ट्रेंथ पाहिजे, समजा एम पंचवीस पाहिजे, एम चोवीस वीस पाहिजे, त्या स्ट्रेंथला त्या सिमेंट किती प्रमाण वापरायचं ह्याचं आम्ही डिझाईन करून घेतो आणि मग त्याचा वापर बांधकामात करतो. असं ॲब्रप्टली. आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणता की डस्ट, ॲक्च्युली ते डस्टचं प्रमाणचं I S स्टँडर्डनी किंवा बिल्डिंग कोडप्रमाणे डस्ट किती असावी हे पण ठरवून दिलेलं आहे. आणि बांधकामासाठी crush sand, actually crush sand म्हणजे पण दगडापासूनच क्रश केलेली असते, ती काय अशी माती नाही आहे.
पण मातीचं पण किती प्रमाण वाळूत असावं हे आयुष कोडने नेमून दिलेलं आहे. आपल्याकडचे जे स्ट्रक्चर्स आहेत हे खूप झालं तर जी प्लस टू पर्यंत असतात आणि मेन लोड्स जे असतात ते सगळे आर सी सी फ्रेम घेत असतात. लोड बेरिंग स्ट्रक्चर्स आता म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तरी नव्याण्णव टक्के लोड बेरिंग स्ट्रक्चर्स कमी झालेत. जे काही लोड्स आहेत ते सगळे आपल्याला आर सी सी फ्रेम घेत असतात, त्यामुळे त्याचा असं काही आता काही प्रॉब्लेम नाही. आता जवळजवळ नव्याण्णव टक्के आम्ही बांधकामं एम सँड, पी सँड आणि क्रश सँडमध्ये करतो, त्यात काही अडचण वाटायचं काही कारण नाही. पी सँड प्लास्टरसाठी प्लास्टरला वाळूच मिळत नाही आता, आणि जी वाळू मिळते ती पण खूपच अनिश्चित आहे. म्हणजे आम्ही वाळू हा विषय आता आम्ही संपून टाकलेला आहे.
बार्शी शहर एवढं वेगाने वाढतंय, बार्शी शहरात मोठ्या मोठ्या इमारती राहतात, मग तुम्हाला सहप्रायोजकत्व पुण्याच्या एखाद्या बिल्डरचं का घ्यावं लागतं?
काय आहे की बार्शीतून सुद्धा पुण्यात जाणारा वर्ग भरपूर आहे, पण सोलापूरला नाहीये, कारण सोलापूर एक तासाच्या अंतरावर आहे, त्यामुळे बार्शीतून सोलापूरला फ्लॅट येणारा वर्ग फार कमी आहे संतोष. पण पुणे वाढतं शहर आहे, पुण्यात प्रत्येकाचे कोण ना कोण मुलं नातलग असतात किंवा भविष्यात त्यांना जर वाटत असेल, आणि खूप जण आहेत बार्शीत की जे प्रत्येकाचं एक एक फ्लॅट पुण्यात आहे, त्यामुळे त्या पुण्याच्या, आणि तो स्वतः बार्शीचे आहे की तो जाधव जे आहेत रिव्हर नेस्टवाले, ते मूळचे बार्शीचे आहेत, त्यांना पण वाटतं की बार्शीकरांना आपल्या स्कीममध्ये एक त्यांना पण एक संधी द्यावी, योग्य दरात त्यांनी आपल्याला फ्लॅट उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे बार्शीकरांना जर कोणाला घ्यायचा असेल पुण्यात गुंतवणूकसाठी किंवा भविष्यासाठी तर त्या रिव्हर नेस्टमध्ये खूप छान स्कीम आहे. त्या दिवशी तुम्ही प्रत्यक्ष बघा, त्यांचा स्टॉल देखील आहे आणि जे त्यांचा आत्ताचा दर आहे तिथला, तर बार्शीकरांसाठी शंभर टक्के ते डिस्काउंट देतील. आपल्या इथं अध्यक्षांचा पण स्टॉल आहे, अध्यक्षांचा लेआउट आहे, त्याबद्दल पण अध्यक्ष सांगतील की त्यांच्या लेआउटबद्दल.
आपला साई डेव्हलपरचा स्टॉल असणार आहे, तर त्या ठिकाणी ग्राहकांसाठी सात आठ नऊ तारखेला जे ग्राहक बुकिंग करतील त्यांना आम्ही पूर्ण स्टॅम्प ड्युटी साई डेव्हलपरच्या माध्यमातून भरून अ, खरेदी खत करून देणार आहोत.
फ्री. आता तुम्ही सगळे बिल्डर आहात, इमारती बांधताय, फ्लॅट सिस्टम करताय, फायनलला ती सोसायटी बनवून गिरायकांना देत नाहीत, ओपन पीस देत नाहीत. मूळ इमारतीची जी जागा आहे ती त्या सदनिका धारकाची नावे करून दिली जात नाही. वर्षानुवर्ष झालं तरी अनेक लोकांना धारक म्हणून नगरपालिकेत नाही, ओनर म्हणून नोंद येत नाही. पण त्याच्या बाबतीत तुम्ही काय क्रेडाई प्रयत्न करणार आहे का नाही?
आणि क्रेडाईने प्रयत्न केलेले आहेत. जे सिटी सर्वेचे जे प्लॉट आहेत त्या ठिकाणी सर्वांची नावं लागलेली आहेत, पण सात बारा जो प्रकार आहे, सात बारा सिटी सर्वेच्या बाहेरचा, तर त्यामध्ये अ, भूमी अभिलेखला तशी अ, भूमी अभिलेख असेल किंवा अ, आपलं तलाठी ऑफिस असेल, तर त्यांनी असून त्याची नोंद धरायला सुरुवात केलेली नाही. ज्यावेळेस त्यांनी नोंद धरायला सुरुवात करतील त्यावेळेस शंभर टक्के त्यांची नोंद होऊन जाईल.
लोक तीस तीस लाख रुपये देतात आणि त्याचा गोरगोटा
त्याच्यामध्ये सांगतो, बिल्डिंगचं सांग, बिल्डिंग बाबत बिल्डिंगचं सांगतोय.
हां, बिल्डिंगचं बिल्डिंग सोसायटी.
बिल्डिंग मध्ये पण बरेचसे सोसायटीनी करून दिलेले काही जणांची प्रोसेस अंडर प्रोसेस आहे. आता फॉर एक्झाम्पल आर एस एम मध्ये काही प्रोसेस किंवा आता महावीर विहारमध्ये किंवा नितीन दादाची स्कीम आहे. नितीन दादांनी स्वतः सोसायट्यांच्या सोसायटीमध्ये केले, तुम्हाला बा- दादा सांगतील त्या सोसायटीचं काय तुमच्या दृष्टीने सातबाराची नसते, सोसायटीची असते.
सातबाराची सुविधा नोंदी
नाही नाही महाराष्ट्र शासनाने अजून त्या सातबाऱ्यावरती तर बिल्डिंगचं काम चालू आहे. तिथं अजून तशी ही सिस्टीम झालेली नाही. त्याच्यामुळे तिथं सोसायटी केल्यानंतर आणि रेराने कंपल्सरी केलेलं आहे, तुम्ही कम्प्लिशन सर्टिफिकेट घेतल्यानंतर तीन महिन्याच्या आत बिल्डरनी सोसायटी करून दिली पाहिजे, कंपल्सरी. तर तसं आहे चालू, पण सातबाऱ्यावरती नोंदच येत नाही, फक्त सोसायटीची नोंद आहे, फ्लॅट ओनरची नोंद येत नाही.
तसंच apartment apartment act प्रमाणे
पण city survey city सर्वेमध्ये जर असेल,
सोसायटीची नोंद होई नाही ना उतार्याला, मालकी सोसायटीचीच राहिली पाहिजे, पुन्हा
सोसायटीची राहते ना, सोसायटी
जाणार
माणसाची नाही.
केली तर सोसायटीची नोंद येते ना.
जाणार
सोसायटी प्रॉब्लेम काय येतो आपल्या इथं? सोसायटी फॉर्म अजून झाली नाही. जर झालं
आहे आहे झालं झालं झालं.
झाले झाले झाले
सोसायटी, जर सोसायटी जेव्हा फॉर्म होती तेव्हा उतार्यावर सोसायटीचं नाव येतो आणि सोसायटीच्या नावाखाली प्रत्येकाचं आपलं क्षेत्र आहे किंवा फ्लॅट नंबर आहे.
मेंबर्स मेंबर्स
ते पूर्ण जो क्षेत्र असतो जागेचा तो पूर्ण सोसायटीचा राहतो. ओपन स्पेस सोसायटीच्या अंडरमध्ये येते, त्याचा हक्क प्रत्येक फ्लॅट धारकाचा राहतो.
आणि संतोषजी, हा नवीन कन्सेप्ट आहे बार्शीसाठी. अपार्टमेंट्स म्हणजे हा बऱ्यापैकी नवीन आहे, इतके दिवस लोकांना माहीत नव्हता, पण खूप छान म्हणजे आत्ताच्या क्रेडाई मेंबर्स किंवा बिल्डर्सनी जी राबवलेत अपार्टमेंट्स आणि लोकांना लोकांना ते बऱ्यापैकी पचनी पडलेले. अजून तरी कुठं काही प्रॉब्लेम्स नाहीत. आम्ही केलेली महावीर विहार तर अं, एकदम छान आहे आणि लोक खूप अं, आनंदाने राहतात तिथं. अशी कोणाची तक्रार नाही किंवा बघितलं आर एस किंवा बनगिरे म्हणत आलं
आता आमची बनगिरे मळ्यातली जी आहे रॉयल रेसिडेन्सी, तिथं प्रत्येकाची उतार्याला नावं लागलेली आहेत, प्रत्येक फ्लॅट धारकाची उतार्याला नाव.
रॉयल रेसिडेन्सी पण मस्त झाली.
त्यांचं काय आहे, कन्व्हेन्स did करून घ्यावं लागतं नंतर, आणि कन्व्हेन्स did केल्यानंतर मग तुमचं ते पूर्ण प्रॉपर्टी तुमच्या मालकीची. सिटी सर्वेला होत आहे, फक्त सात बाराचा उतारा जो आहे गट नंबरचा, त्याला होत नाही अजून.
गट नंबर त्याला होत नाही, त्याला अडचण नाही.
शासनाचा तो निर्णय प्रलंबित आहे अजून.
आणि आता बार्शीमध्ये जेवढे प्रोजेक्ट चालू आहेत ते सगळे रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्टच आहेत.
हो.
त्याच्यामुळं रेरा कायद्याच्या अंडर आल्यामुळे आम्हाला काही गोष्टी बिल्डरांना शासनानेच सांगितलेल्या आहेत की त्या तुम्ही फॉलो करायच्यात, तर आम्हाला फक्त ते फॉलो करत राहायचं आहे.
कंपल्सरी झालं.
आणि बार्शीत आता रेरा कायदा झाल्यानंतर ज्या स्कीम आता चालू होत्या त्या एक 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 त्या फॉलो करत तेच पुढे चालू आहेत. म्हणजे कोण कुठलाही बिल्डर त्या रेरा कायद्याला सोडून काही काम करत नाही आणि रेरा कायदा ते करूही देत नाही. रेरा कायद्यामुळे काय झालेलं आहे, ग्राहकालाही तेवढंच संरक्षण भेटलेलं आहे आणि बिल्डरांनाही त्यांनी एक गाईडलाईन्स करून दिलेली आहे.
संरक्षण.
त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे कुठे बायपास काहीच सोडलेलं नाही आहे रेरामुळे आणि त्याच्यामुळे जे काम होत आहेत ते सगळे नियमातच होत आहेत बार्शीत.
अ, तसेच सर्व ग्राहकांना एक विनंती करतो की ज्यांना पुण्यामध्ये फ्लॅट घ्यायचा आहे त्या तोही पर्याय आपल्या प्रॉपर्टी एक्सपोमध्ये उपलब्ध आहे.
रिव्हर
ज्यांना सोलापूरमध्ये प्लॉट घ्यायचा आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, सोलापूरमधील मध्ये मधील बिल्डर बार्शीमध्ये स्टॉल घेतलेले आहेत. ज्यांना धाराशिवमध्ये घ्यायचं आहे तर धाराशिवचेही स्टॉल बा क्रे बार्शी क्रेडाई एक्सपोमध्ये उपलब्ध आहेत. आणि अ, जसं साई डेव्हलपर्सनं ऑफर दिलेले आहेत तसे बऱ्याच ऑफर त्या ठिकाणी एका छत छताखाली मिळणार आहेत. तरी सर्व ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सर, एक विषय निघाला म्हणून, <clears throat> पुण्यामध्ये फ्लॅ फ्लॅट घेणं आणि बार्शीमध्ये फ्लॅट घेणं म्हणजे सोयीच्या दृष्टीनं दोन्हीकडे सेम आहे का? आणि एक रेट जर बघितलं तर दोन्हीशी इक्वल आहेत, परंतु त्या बऱ्यापैकी इक्वल आहेत, म्हणजे बार्शीमध्ये देखील हाय रेट आहेत.
नाही नाही रेट इक्वल नाही नाही
नाही नाही तसं तुम्हाला वाटत असेल, पण पुण्यामध्ये जर सिटीमध्ये विचार केला तर दहा हजार प्लसच्या पुढे रेट आहेत. आणि जसं जसं पुण्याच्या बाहेर नऊ किलोमीटर, दहा किलोमीटर जाईल तसं तसं पाच हजार रेट आहे.
लोकेशन वाईज असतं.
तसं बार्शीमध्ये आता ॲव्हरेजली रेट तीन हजार रुपये स्क्वेअर फीटच आहे.
लोकेशनवर.
त्याच्यामुळे तो कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि बुकिंगची कॉस्ट परवडत नसताना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बार्शीमध्ये का काम करत आहोत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काय आहे, पुण्यामधली अं, पुण्यामधली परिस्थिती आणि बार्शीतली परिस्थिती संतोषजी प्रचंड तफावत आहे. इव्हन सोलापूर बार्शीत तफावत आहे. पण कन्स्ट्रक्शन कॉस्ट पुण्यातली जी असते ती साधारणतः बार्शी ह्यामध्ये खूप फरक नसतो.